नाही तर मग आम्ही ग्रामपंचायत गावात समस्त प्रकल्पग्रस्त नागरिक आणि गावात ग्रामपंचायत सदस्यासोबत महानिर्मिती खापरखेडा प्लांट इथे आम्ही आमरण उपोषण करू. नमस्कार, माझे नाव मिलिंद गेंदलाल देवराज, सरपंच, ग्रामपंचायत नांदगाव, पारशिवनी तहसील, जिल्हा नागपूर.
प्रामुख्याने नांदगावच्या गावकऱ्यांच्या काय समस्या आहे? ग्रामपंचायतच्या वतीने आज तुम्ही डेप्युटेशन द्यायला आले, काय डेप्युटेशन होतं तुमचं, काय सांगाल?
MSEB महानिर्मिती यांनी 2003 सालपासून अनधिकृत ॲशबंड इथे चालू केलेला आहे आणि आजपर्यंत आम्हाला कोणत्याच म्हणजे नोकरी मिळालेली नाही आणि काही नाही. आणि जे लायनिंग आणि पंपिंग इथे केलेली आहे ते एकदम अनधिकृत पद्धतीने केलेली आहे. गावालगत यांनी सांगितलं की 3 किलोमीटरपर्यंत आहे आणि गावालगत ते 200 ते 300 मीटरपर्यंत आहे.
महाजनकोनीने जे राख डम्पिंग करता यार्ड बनवलेला आहे त्याकरता तुमच्या नांदगावची कोणत्याही पद्धतीची NOC वगैरे घेतली आहे का?
नाही.
ग्रामपंचायतीनं काही ठराव पारित करून त्यांना काही परमिशन दिली आहे का?
नाही.
काय सांगाल?
ग्रामपंचायतनं कोणती NOC दिलेली नाही आजपर्यंत.
या प्रकल्पामुळे कोणकोणते धोके ग्रामस्थ लोकांना निर्माण झालेले आहेत आतापर्यंत?
या प्रकल्पामुळे पोल्युशन आणि पर्यावरण याच्यात भरपूर असं नुकसान झालेलं आहे आणि पाण्याच्या त्या पारीमुळे गावामध्ये पूर्ण पाणी त्याचा आउटलेट असं काढलेलं आहे, पाणी पूर्ण गावामध्ये शिरते.
काही योजना, काही पर्याय त्यांनी काढले नाही का आतापर्यंत?
नाही, पर्याय वगैरे काही काढलेली नाही.
जे स्थानिक युवक रोजगार जे
आतापर्यंत कोणतेही पाऊल उचलले नाही, रोजगार दिला नाही. फक्त आम्हाला आश्वासन देत आलेले आहे की आम्ही करू, आम्ही हे करतो, ते करतो.
या पूर्ण प्रकल्पासंदर्भात ग्रामपंचायताकडून NOC घेण्यात आली होती का?
नाही.
तर मग आज या संदर्भात तुम्ही कोणाकोणाला तक्रार केलेली आहे, काय काय म्हणजे कोणाकोणाला आतापर्यंत निवेदन दिलेले आहे?
याआधी आम्ही कलेक्टर, तहसीलदार, SDM साहेब, जयस्वाल आमदार साहेब यांना पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे या संबंधात.
या प्रकल्पामुळे शेती व जनावरांचा चराईचं क्षेत्र आहे हा कमी झाला आहे असं वाटतं का आपल्याला?
हो.
काय समोरची मागणी काय एकंदरीत?
नांदगावचे सरपंच या नात्याने काय जिम्मेदारी तुमची नागरिकांप्रती आहे? काय या जे राखेचं तुमच्याकडे जे आहे महापारेषणचं, त्या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे की जे त्यांनी राख विसर्जन इथे तयार केलेलं आहे, यांनी गावाच्या एकदम लगत तयार झालेला आहे, तर आम्हाला गावकऱ्यांना भरपूर याचा धोका निर्माण झालेला आहे पोल्युशन आणि पर्यावरणाचा, आणि राखड पूर्ण आमच्या गावामध्ये येणार आणि यांनी जे पार राहते पिचिंग हे बरोबर केलेली नाही आहे.
आपली समोरची मागणी काय?
आम्हाला रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा आणि पर्यावरण पोषक म्हणजे गावामध्ये काही धोका निर्माण झाला नाही पाहिजे याची सोय करण्यात यावी. नाही तर मग आम्ही ग्रामपंचायत गावात समस्त प्रकल्पग्रस्त नागरिक आणि गावात ग्रामपंचायत सदस्यासोबत महानिर्मिती खापरखेडा प्लांट इथे आम्ही आमरण उपोषण करू.